नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष संपला की सोमवती अमावस्येनंतर नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. गणेश उत्सव गेल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. देशभरात नवरात्रीचा उत्सव हा मोठ्या धूमधडाक्यात केला जातो. नवरात्रीमध्ये नऊ दुर्गा रूपांची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात, तर घरोघरी या काळात घट बसवले जातात. हिंदू शास्त्रात शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यात दोन गुप्त नवरात्री असतात, तर दोन उर्वरितपैकी एक चैत्र नवरात्री साजरी केली जाते, तर दुसरी अश्विन महिन्यात नऊ दिवस नऊ नऊ दिवस सुरू असणाऱ्या या नवरात्री उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तसेच व्रत देखील केले जातात. तर शारदीय नवरात्रोत्सव कधी आहे, घटस्थापना शुभ मुहूर्त काय आहे, कोणते मंत्रे तसेच कोणत्या नऊ दुर्गा रूपांची पूजा आपल्याला करायची आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्र उत्सव सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबरला सुरू होईल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण बघूया. तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यंदा दोन शुभ मुहूर्त येत आहे. कलश स्थापना करण्यासाठी सकाळी सहा वाजून पंधरा ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. सकाळचा शुभमुहूर्त हा एक तास सहा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. दुपारी तुम्हाला अठ्ठेचाळीस मिनिटांचा हा शुभमुहूर्त मिळेल. तर या शुभमुहूर्तावर आपल्याला आपल्या घरामध्ये घटस्थापना ही करायची आहे. मी लवकरच तुमच्यासोबत घटस्थापना, घट कसा बसवावा, घटामध्ये कोणते धान्य टाकावेत, घटस्थापना कशी करावी याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्याला या शारदीय नवरात्रामध्ये आपण जे नऊ दिवस आहे तर त्या नऊ दिवसामध्ये कोणत्या नऊ दुर्गा रूपांची पूजा करतो, म्हणजे घटस्थापनेपासून आपण नऊ दिवस नऊ रूपांची पूजा करत असतो. तर या नऊ रूपांची आपल्याला नऊ दिवस कोणत्या देवींची पूजा करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात अगोदर पहिला दिवस तीन ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना केली जाते. तर त्या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची आपल्याला पूजा करायची आहे. तर दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवार ब्रह्मचारिणी देवीची आपल्याला दुसऱ्या दिवशी पूजा करायची आहे. तिसरा दिवस पाच ऑक्टोबर शनिवार चंद्रघंटा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. चौथा दिवस सहा ऑक्टोबर रविवार विनायक चतुर्थी आहे. तर या दिवशी आपल्याला या दिवशी विनायक चतुर्थी आहे, त्यामुळे आपल्याला दिवशी देवीची म्हणजे जी आहे तर ती पूजा करायची नाही. तर पाचवा दिवशी आपल्याला म्हणजे सात ऑक्टोबरला सोमवार कुष्मांडा देवीची पूजा करायची आहे. दिवस सहावा आठ ऑक्टोबर मंगळवार, तर आपल्याला या दिवशी सकत मातेची पूजा करायची आहे. दिवस सातवा नऊ ऑक्टोबर बुधवार कात्यायनी देवीची आपल्याला पूजा करायची आहे. दिवस आठवा दहा ऑक्टोबर गुरुवार कालरात्री या देवीची आपल्याला पूजा करायची आहे. दिवस नववा अकरा ऑक्टोबर शुक्रवार दुर्गा अष्टमी महागौरी आपल्याला या दिवशी या देवींची पूजा करायची आहे. त्याचबरोबर दिवस दहावा बारा ऑक्टोबर शनिवार या दिवशी नोमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी, दसरा शास्त्रानुसार आपल्याला त्याची पूजा देखील करायची आहे. तर आपल्याला शारदीय नवरात्री म्हणजे नवरात्रीमध्ये घटस्थापनेनंतर या नऊ देवीच्या रूपांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला बघा काय करायचं आहे, अशा प्रकारे आपल्याला या वेळेतच घटस्थापना करायची आहे. तर आपल्याला या अवघ्या तासांमध्ये म्हणजे या शुभ मुहूर्त आहे त्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरामध्ये घटस्थापना ही करायची आहे. तर घटस्थापना कशी करायची आहे, कोणती शास्त्रशुद्ध पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घटस्थापना ही करायची आहे, तर त्याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा आपल्याला म्हणजे काय करायचं आहे बघा, दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर चार ऑक्टोबर पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार शास्त्रीय न शारदीय नवरात्र ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा तीन ऑक्टोबर सकाळी सहा वाजून पंधरा ते सात वाजून बावीसपर्यंत असेल. सकाळचा शुभ मुहूर्ताचा हा कालावधी एक तास सहा मि मिनिटांपर्यंत असेल. अभिजित शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. दुपारी तुम्हाला सत्तेचाळीस मिनिटांचा शुभ मुहूर्त आहे. तर या कालावधीमध्येच आपल्याला घटस्थापना ही करायची आहे. तर न लवकरच आपल्या चॅनलवर घटस्थापना कशी करावी याबद्दलचा व्हिडिओ अपलोड होणार आहे, नक्की बघा. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.